पंचवीस ऑगस्टपासून या तीन राशींच्या आयुष्यात चमत्कार, महालक्ष्मी राजयोगामुळे गडगंज श्रीमंती मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहामध्ये चंद्र हा सर्वात वेगाने फिरणारा ग्रह मानला जातो. चंद्र साधारणपणे दीड दोन दिवस एका राशीत थांबतो. त्यामुळे त्याची इतर ग्रहांशी युती होते आणि त्यातून शुभ अशुभ योग तयार होतात. लवकरच चंद्राची मंगळासोबत युती होणार आहे. यामुळे चंद्र मंगळ योग तयार होईल, ज्याला महालक्ष्मी योग असेही म्हणतात. या दिवशी तयार होणाऱ्या या राजयोगामुळे काही राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा होऊ शकते. खूप दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील आणि नवीन नोकरी किंवा संधी मिळू शकतात. हा अंदाज चंद्र राशीच्या आधारावर काढलेला आहे. आता पाहूया महालक्ष्मी राजयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो. वैदिक पंचांगानुसार सध्या ग्रहांचे सेनापती मंगळ कन्या राशीत आहेत. पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी चंद्र कन्या राशीत प्रवेश करतील आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपर्यंत तिथेच राहतील. त्यानंतर ते तूळ राशीत जातील. या काळात साधारण चोपन्न तास महालक्ष्मी राजयोग राहील. या काळात काही राशींच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. कन्या राशी. या राशीच्या लोकांसाठी चंद्र मंगळाच्या युतीने तयार झालेला महालक्ष्मी योग अनेक बाबतीत फायदेशीर ठरू शकतो. हा योग या राशींच्या लग्न भावात होत आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना समाजात मान सन्मान आणि प्रसिद्धी मिळू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ आता मिळेल. मित्रांसोबत छान वेळ घालवता येईल. कुटुंबासोबत कुठेतरी फिरायला जायची संधी मिळू शकते. आईसोबतचे संबंध चांगले राहतील. आयुष्यातल्या जुन्या समस्या दूर होतील. आर्थिक स्थितीही चांगली राहील. कर्क राशी. या राशीच्या तिसऱ्या भावात महालक्ष्मी राजयोग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या बोलण्यात आणि संवाद कौशल्यात वाढ होऊ शकते. यामुळे नोकरी व्यवसायात चांगला फायदा मिळू शकतो. नोकरीत तुमच्या कामामुळे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर मोठी जबाबदारी टाकू शकतात आणि बढतीचीही शक्यता दिसते. तुम्ही तुमच्या भावना इतरांसोबत नीट मांडू शकाल, त्यामुळे मानसिक ताण कमी होईल. कुटुंबासोबत छान वेळ जाईल. संवाद कौशल्य चांगले असल्यामुळे वकील, पत्रकार किंवा व्यवसाय करणाऱ्यांना विशेष फायदा होईल. खूप दिवसांपासून चालू असलेल्या आरोग्याच्या समस्या देखील बऱ्या होऊ शकतात. कुंभ राशी. या राशीच्या लोकांना चंद्रमंगळाचा महालक्ष्मी योग अनेक गोष्टींमध्ये फायदा देऊ शकतो. हा योग या राशींच्या अष्टम भावात होत आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना पैशाच्या बाबतीत चांगला लाभ मिळू शकतो. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा होऊ शकतो. करिअरमधील अडचणी दूर होतील आणि नवीन नोकरी मिळण्याची शक्यता वाढेल. आर्थिक स्थिती चांगली राहील.